तर बोलतो सर.
चौधरी साहेब,
हा,
स्पीकर ऑन राहू दे सर.
एवढं प्रचंड प्रमाण वाढलंय चोरीचं, प्रचंड.
अगदी नाही नाही अगदी बरोबर आहे सर. त्याच्यामध्ये
म्हणजे माझ्या तालुक्याच्या गावाला गावाचं पण परिस्थिती अशी आहे की तीन चोऱ्या आळेफाट्या भर चौकात चोऱ्या, आता आनंदराव चौगुले साहेब, काय परिस्थिती आहे?
आता तुम्हाला सांगतो दादा, वारीला आपले बंदोबस्ताला खूप पोलीस गेले होते, पोलीस यंत्रणा कमी होती, त्यामुळे चोऱ्या वाढल्या होत्या.
हा,
परंतु जे काय आळेफाट्याच्या तीन चोऱ्या जे झाल्या आहेत ते डिटेक्ट झालेले आहेत. नगरला आरोपी पकडलेले आहेत. आपणच त्यांना फोटोग्राफ दिले होते, त्याच्यावरून त्यांनी डिटेक्ट केलेले आहेत. नंतर दुसरी गोष्ट, ज्या चौकामध्ये पोलीसच्या हाकेच्या अंतरावरती जी चोरी झाली होती, जे दुकान फोडलं होतं, त्याच्यामध्ये माजलगाव आणि बीडमधले आरोपी आहेत ते डिटेक्ट झाले. त्याच्यातला एक आरोपी आपण पकडून पण आणलेला आहे. डिटेक्शन होतंय, परंतु मॅन पॉवर कमी होती म्हणून आपल्या चोऱ्या वाढलेल्या आहेत, हे मान्य करतो मी. परंतु याच्यामध्ये सुद्धा डिटेक्शन होईल. चौगुले साहेबांची जी चोरी झालेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळे फुटेज वगैरे मिळालेले आहेत, त्याच्यावरती आता वर्कआउट करतोय आम्ही दादा.
मला मी आता उद्या विधानसभेमध्ये बोलणार आहे गोष्ट.
हो
अतिशय वाईट परिस्थिती आहे. आपण काय दहशत राहील पोलिसांची आणि चोरांना इथे यायला मज्जावर येण्याची काहीतरी उपाययोजना राबवा.
हो हो करतो करतो आपण. या मागे सुद्धा सुरक्षा दलाचं आपण केलं होतं, परंतु कंटिन्युटी राहत नाही. नागरिक जे आहेत ते काय चार पाच दिवस येतात, परंतु ते काही येत नाही आहेत. परत त्यांना आपण समजावून सांगून त्यांचं परत लेक्चर देऊन मिटिंग घेऊन आपण ती यंत्रणा चालू करून घेऊ परत एकदा दादा. आणि मी करून घेतो ती यंत्रणा चालू.
पोलीस पाटील पोलीस पोलीस पाटील हा एक विषय महत्वाचा आहे.
आपलं हा पोलीस हो पोलीस पाटलांचं पण आपण मिटिंग नेहमी घेत असतो महिन्याला एक.
पोलीस पाटीलला काय त्यांनी ग्राम सुरक्षा दल चालवला काय प्रत्येक भागातला पोलीस पाटलांनी, त्यांना मानधन मिळतंय, शासनाचं मानधन.
ऐका ना, नाही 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 ऐका ना दादा, त्याच्यामध्ये थोडीशी आम्हाला आपल्याकडून एक मदत पाहिजे होती की पंचायत समितीकडून जर ग्राम पातळीवरती जे काय एक कॉल केला तर अख्ख्या गावाला कॉल जातो, तर हे सुरक्षा ऍप्स म्हणून आहे, एक कंपनी आहे, ती कंपनी चालवते, तर त्याला जर थोडंसं फंडिंग झालं ग्रामपंचायतीकडून तर त्याच्यामध्ये ती एक आपण ऍक्टिव्हेट करू. तर आम्ही एक ऍक्टिव्हेट केले, सुलतानपूर म्हणून गाव आहे तिथे केलेली आहे, तिथल्या ग्रामपंचायतीनेच वर्गणी गोळा करून त्यांनी ते ऍक्टिव्हेट केलेली आहे आणि ते लोक सुद्धा फिरतायत, आमचे पोलीस पण फिरतायत, परंतु याच्यामध्ये काही ठिकाणी बंद पडलेलं आहे, ते चालू करून आपण त्याच्यावरती कंट्रोल करून घेऊ.
ठीक आहे.
चालेल, ठीक आहे. जय जय हिंद.
जय.
महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.